नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत शाळीग्रामबद्दल. बरेच जण याबाबत अनभिज्ञ आहेत, तर आपण शाळीग्राम आज याचं विश्लेषण करूया. तत्पूर्वी माझं सुखी वास्तुराज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपतेष्टांना शेअर करा, कारण हा व्हिडिओ एक अद्वितीय आणि दुर्मिळ आहे. पहिल्यांदा स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार, कारण त्यांच्याशिवाय आपण अपूर्ण आहोत. तर शाळीग्राम शाळीग्राम हा आपण इथे दगड पाहू शकता अशा प्रकारे आहे आणि ह्याच्यावर सुदर्शन चक्राच्या छटा आहेत. हे सुदर्शन चक्र आहे. तर याबाबत आपण बोलूया. शाळीग्राम हा नेपाळमधील मुक्तीनाथ क्षेत्राजवळील गंडकी नदीत आढळणारा एक पवित्र दगड आहे. भगवान विष्णूचं महाप्रतीक असं ओळखलं जातं. शालिग्रामवरती या खुणा ज्या असतात, या सुदर्शनच्या आपण खुणा इथे पाहू शकता, या नैसर्गिक आहेत. सुदर्शन चक्राचं प्रतीक आहे. या दगडांची पूजा पूर्वीपासून प्रचलित आहे आणि याबाबत वेगवेगळ्या पुराणांमध्ये याचा उल्लेखही आहे. तर हा जो शालिग्राम आहे हा जवळपास सुमारे चारशे ते सदुसष्ट दशलक्ष वर्षांपासून निसर्गात अस्तित्वात आहेत असा उल्लेख आपल्याला आढळतो. ते पूजनीय आहे. भगवान विष्णूचं साक्षात प्रकटीकरण असंही मानलं जातं. लाखो वर्ष जुने आहेत आणि हे पवित्र अशा गंडकी नदीत आहेत. लक्षात घ्या, स्कंदपुराण असेल, पद्मपुराण असेल, अग्नितंत्र असेल, अशा अनेक वैदिक ग्रंथानुसार, पुराणानुसार शाळीग्राम हे फक्त नेपाळमधील गंडकी नदीतच आढळतात, इतरत्र कुठेही आढळत नाहीत. आणि गंडकी नदीतील शालिग्रामचा उग उगम हा दामोदर कुंड आहे. मी आपल्याला जे सांगतोय हे शास्त्रीय सांगतोय, कारण आपण फसू नये. कारण मार्केटमध्ये ऑनलाईन भरपूर अशा शाळीग्रामच्या नावावरती विकल्या जाणाऱ्या शिळा आहेत ज्या नकली आहेत. पण आपल्याला याचं खरं कारण कळावं, या उत्पत्ती कशी झाली, काय झाली, याचं शास्त्रीय महत्त्व काय, सायंटिफिक महत्त्व काय आणि ओरिजिनल कसा घ्यावा. तर ओरिजिनल जर आपण पाहिलं तर बघा, अशा प्रकारचं हे सुदर्शन चक्र आहे इथे इथं आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर ह्याच्या बॅक साईडला बघा, अशा पद्धतीचे वण आहेत काही, दोन्हीकडे आपण बघितल्यावर लक्षात येतील. हे नॅचरल खडक आहे हा, त्याच्यामुळे अशा छटा त्याला उमटलेल्या आहेत. पाणी जाऊन जाऊन घर्षण होऊन हा एक भाग सपाट होतो आणि हे जोड असते, म्हणजे आपण हा जोड जर आपण ह्याचं पूजन केलं तरच आपल्याला फळीत हा समसंकेत असावा, म्हणजे हे कसं दोन आहे त्या प्रकारे असावं. तर हा जेव्हा खडक फुटतो तेव्हा असं त्याच्यामध्ये सुदर्शन चक्र असतं. तर शाळीग्राम हे भगवान विष्णूचा अवतार समजला जातो आणि भगवान विष्णू किंवा वैष्णव भक्तासाठी वैष्णव भक्तांसाठी शालिग्राम इतके पवित्र सुंदर कोणतेही मूर्ती नाही आहे असं शास्त्रामध्ये उल्लेख आहे. भक्तांना आध्यात्मिक गुण असेल, ज्योतिष असेल, आरोग्य असेल, समृद्धी असेल, इतर अनेक फायदे या शाळीग्रामच्या पूजनाने होतात. तुळशीमध्ये पण हा ठेवला जातो, कारण त्याची आख्यायिका जी आहे ही तुळशीशी रिलेटेड आहे आणि तुळशीचा शास्त्रामध्ये उल्लेख आहे की तुळशीच्या रोपाजवळ जर हा दगड ठेवला तरी पण आपल्याला समृद्धी मिळते. आणि याच्यातले फायदे काय आहेत तर मी आपल्याला सांगतो की शाळीग्रामची पूजा केल्यानंतर मागील जन्मातील सर्व पापे धुवून जातात, आपल्याला मुक्तता मिळते, भौतिक सुखसोयी, दीर्घायुष्य, चांगले आरोग्य व सर्व आपण जे कार्य करतो त्याच्यामध्ये यश मिळते, आपल्या मनोकामना पूर्ण होतात, भक्ताला मनशांती मिळते, विचार आपले दृढ होतात, भक्ताला आत्मविश्वास, निर्भयता मिळते आणि नकारात्मक शक्तीपासून त्या घराची स त्या घराचं संरक्षण होतं. पद्मपुराण, स्कंदपुराण आणि वैदिक शास्त्रानुसार शालिग्रामची पूजा करणाऱ्याला भक्ताला आरोग्य, संपत्ती, समृद्धी, चांगला जोडीदार व चांगले अपत्यप्राप्ती होतात. मृत्यूचे चक्र तोड तोडून वैकुंठ किंवा मोक्ष प्राप्त करतात असं पद्मपुराणात म्हटलेलं आहे. आणि अडथळे आपल्या आयुष्यातले दूर होतात. या जर पवित्र शालिग्रामला रात्री पाण्यात भिजत ठेवलं आणि सकाळी ते पाणी आपण ग्रहण केलं तर बऱ्याच आजारांपासून मुक्तता मिळते, सर्व आजारांपासून मुक्तता मिळते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. श्रीमद भागवत दोन पॉईंट सहा पॉईंट बेचाळीसमध्ये सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णू सर्व सृष्टीचे स्वामी आहेत. ते नवग्रह, काळ, अवकाश नियंत्रित करतात. ते विश्वात सर्व खगोलीय पिंडांनुसार संतुलन आणि समतोल राखणारी दैवी शक्ती आहेत. अशा प्रकारे एखाद्याच्या जन्मात जन्माच्या वेळीला कोणताही ग्रहदोष असेल आणि त्या व्यक्तीने जर शालिग्राम शिलाच्या रूपात भगवान श्री विष्णूची पूजा केली तर सर्व ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते, जीवनातील अडथळे दूर होतात, निरोगी, श्रीमंती, यशस्वी जीवन मिळतं असा ज्योतिषशास्त्रामध्ये आणि पुरातन शास्त्रामध्ये मी आता जे श्रीमद भग श्रीमद भगवत सांगितलं यामध्ये उल्लेख आहे. तर याचं पूर कुठे कुठे या दगडांपासून काय काय झालं आहे हे पण मी सांगतो. श्रीमद श्री पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ, इथे पण बारा हजार शालिग्राम दगडांमध्ये हे बनवलं आहे असं सांगितलं आहे. राधारमण मंदिर वृंदावन उत्तर प्रदेश याच्यामध्ये पण शालिग्राम आहेत, प्रमुख देवता म्हणून स्थापित आहेत. मुक्तीनाथ नेपाळ यामध्ये पण एक विष्णू मंदिर आहे, शाळीग्राम शिळेचं गंडकी नदीपासून जवळ असलेले हे मंदिर आहे. विष्णू शाळीग्राम अवतारात तिथे आहेत. आणि इस्कॉन मंदिर जे उग्र नृसिंह मंदिर असेल, श्री रंगनाथजी मंदिर असेल, श्री उडपी कृष्ण उडपी कर्नाटकचं मंदिर असेल, इथे पण शालिग्राम म्हणून भगवान विष्णूला अधिष्ठाता मानतात. तर असं हे आयुष्य बदलवणारा हा हे जे शा शिला आहे हे स्वयंसिद्ध आहे. म्हणजे ह्याला कोणत्याही अभिषेकाची वगैरे गरज नाही, इतकी ह्याची ऊर्जा असते. आपण ह्याला रे दररोज पूजन करू शकता, स्थापन करू शकता, तुळशीमध्ये स्थापन करू शकता, देवघरामध्ये हे स्थापिलं जातं. शास्त्रात अजून एक उल्लेख आढळतो. हिंदू धर्माच्या धर्मग्रंथा धर्मग्रंथानुसार कुंभ वैश्विक महासागराच्या मंथनातून उदयास आलं. या दैवी पात्राला घेऊन भगवान धन्वंतरीचा उदय झाला. या दैवी भांड्यात अमृत होते, अमरत्वाचे. यातील काही थेंब अमृत हिमालयात टाकले गेले. यातील काही थेंब थेंबांनी काली गंडकी नदीला अमरत्वाची शक्ती दिली. या नदीच्या पात्रात सापडलेले शालिग्राम दैविक शक्तीचं अखंडत्व प्रकटीकरण म्हणून ओळखलं जातं. अशी पण एक शास्त्रामध्ये उल्लेख आहे. पण हा ओरिजिनल कसा असतो? आता मी हा दाखवला आहे, हा ओरिजिनल आहे. आपण इथे पाहू शकता की ह्याच्या पाठीमागे पण काही वण आहेत असे, आणि असं हे सुदर्शन चक्र आहे. याच्यामध्ये शंख, चक्र, गाडा, चक्रनिर्मिती असते आणि आपण हातात घेतल्यावरती पण ह्याचा एक थंडावा जाणवतो आपल्याला. तर असं आहे. याची नियमित पूजा कशी करायची, तर आपण एकतर हा गंगाजलानं स्वच्छ दररोज ह्याचं अभिषेक करून त्याला तुळशीच्या पा पानं जर दररोज ह्याच्यावरती टाकली आपण तर देवघरामध्ये स्थापन केला तर आपल्याला चांगली ऊर्जा मिळते ह्यानं आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे फळे, फुलं, मंत्र, पवित्र मंत्रोच्चार पण आपण करू शकता. आणि शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविर्ध्यानगम्यं वंदे विष्णू भवभैरं सर्वलोकैकनाथम. हा विष्णूचा जो जगत कल्याणकारी मंत्र आहे हा पण त्याच्यावरती म्हणू शकता. त्याच्यामुळे खूप फायदा आपल्याला होतो. सुखी वास्तुराजकडून हा आपल्याला ही जोड जी आहे म्हणजे हा एकच असतो, समस्वरूपात आपल्याला स्थापन करायचं आहे, हे आपल्याला मिळून जाईल. आणि आपल्याला याची पूजा कशी करायची आहे याबाबत पण आपण याबाबत आपल्याला पूर्णपणे सुखी वास्तुराजकडून आपल्याला सांगितलं जाईल. याची प्रिंट सोबत येतेच, पण आपण फसू नका, योग्य तेच घ्या आणि तर आपल्याला निश्चितपणे याचा लाभ मिळेल. हे दुर्मिळ आहे, जे दुर्मिळ असतं ते कधीही स्वस्त नसतं, हे पण लक्षात ठेवा. कारण बरेच जण ऑनलाईन तीनशे चारशे रुपयाला देतात, गोल असतो काहींचा, तर ते नकली असतं, तो शंभर रुपयाला पण बाहेर मिळतो, पण त्या ते ओरिजिनल नसतो, हा लक्षात घ्या. ह्याच्यावरती हे सुदर्शन चक्र हवं तरच त्याचा फायदा आपल्याला मिळतो, पण ते ओरिजिनल पाहिजे, तयार केलेलं पण असता कामा नये, नॅचरली तयार झालेलं पाहिजे.
असं आहे. चला आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आपल्या आईवडिलांची, मातापितांची, सर्वांची सेवा करा, पशुपक्ष्यांची, प्राणीमात्रांची, स्वामींच्या पंचतंत्रात राहा, तर आपल्याला आयुष्याचा लाभ मिळेल, कीर्ती मिळेल, यश मिळेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचून द्या. धन्यवाद. शुभम भवतु.